सुनीता तिची सर्व कामे उरकून तिच्या खोलीत आराम करत असताना बाहेरून दारावरची बेल वाजली. सुनीता आवाज ऐकताच ती बडबडत दार उघडायला गेली. पण कदाचित कुणीतरी अधीर माणूस दारात उभा होता. त्याच्याकडे अजिबात धीर नव्हता. म्हणूनच कदाचित त्याने डोरबेलवर बोट ठेवले आणि तो ते काढायला विसरला. सुनीताने दार उघडताच तिची नणंद मीनाला पाहून तिचा मूडच गेला. विचार केला होता की दिवसभर आराम करेन, पण झाला आता आराम. मात्र नंदेच्या आगमनाने ती खुश झाली किंवा पुढे जाऊन तिच्यासाठी काही काम केले असे कधीच घडले नव्हते. नमस्कार. फक्त नंदेला नमस्कार केला आणि तिला हॉलमध्ये बसवले आणि ती तिच्या खोलीत गेली. ती तिथे गेली आणि पती विरेशला म्हणाली, चल, तुझे कर्जदार बाहेर आले आहेत, जा त्यांना हाताळा. तिचे ऐकून विरेश आश्चर्याने म्हणाला, कर्जदार? कर्जदार कसा? मी कोणाकडून कर्ज घेतलेले नाही. मग कोण आलंय? त्याचं ऐकून सुनीता मुसक्या आवळत म्हणाली, ठीक आहे, मग तुझी बहीण रोज इथे काय करायला येते? ना ती शांततेत राहते ना आम्हाला शांततेत राहू देते. अरे दीदी आल्या, मग आनंदी होण्याऐवजी एवढं फालतू का बोलते? विरेश आनंदाने म्हणाला, दीदी तुझीच आहे, माझी नाही. आणि असो, माझा रविवार उद्ध्वस्त करून त्यांना काय मिळतं माहीत नाही. आता इथे का बसले आहे? तिच्याकडे जा, मला थोडा वेळ आराम करायचा आहे. अरे तुला आराम करायचा असेल तर कर, तुला कुणी मनाई केली आहे? तू तिला पाणी वगैरे दिले आहे ना? ती तुझी बहीण आहे, तूच दे, मला आराम करू दे. सुनीता डोळे मोठे करून म्हणाली. विरेश पुढे काहीच बोलू शकला नाही आणि सरळ खोलीच्या बाहेर आला. मीनाला बाहेर बसलेले पाहून विरेश तिच्याजवळ आला आणि तिच्या पायाला स्पर्श करून म्हणाला, ताई कशी आहेस? तू एकटीच आलीस का? तू गुडियाला सोबत आणायला हवं होतंस. बस, मी ठीक आहे. गुडिया गेली आहे आज आजीसोबत मंदिरात. तूच सांग कसा आहे? मी पण ठीक आहे ताई. प्लीज बस, मी तुझ्यासाठी चहापाणी आणले आहे. मीना काहीच बोलली नाही. सुनीताला तिचं येणं आवडत नाही हे तिला माहीत होतं, पण बंधुप्रेमाचा मोह होता. तिला त्या मोहाने जकडून ठेवले होते. म्हणूनच ती महिन्यातून एकदा त्याला भेटायला यायची. आई वडील वारले तेव्हा मीना 15 वर्षांची आणि विरेश 10 वर्षांचा होता. आई आणि वडिलांच्या मृत्यूनंतर काका आणि काकूंनी त्यांना ठेवण्यास नकार दिला. शेवटी त्यांच्या आजी आजोबांनी त्यांना आपल्या घरात आसरा दिला. पण तिथल्या मामीला ही गोष्ट आवडली नाही, म्हणून ती रोज घरात कलह निर्माण करायची. घरची बहुतेक कामेही मीनावर येऊन पडली होती. कसेबसे मीनाचे शालेय शिक्षण पूर्ण झाल्यावर ती एका खाजगी शाळेत प्राथमिक शिक्षिका म्हणून काम करू लागली. आता तिच्याकडे पदवी नव्हती, त्यामुळे पगारही तेवढा नव्हता. पण ते काहीही असले तरी तिचा स्वाभिमान वाचवण्यासाठी ते पुरेसे होते आणि आपल्या भावाला त्याच्या पायावर उभे करावे फक्त एक स्वप्न होते. पण इथे तिच्या मामीने आधीच तिच्या लग्नाची तयारी केली होती. त्यावर आजीची पण इच्छा होती की ती जिवंत असताना मीनाचे लग्न केले तर बरे होईल. शेवटी त्यांनी मीनासाठी मनीष पसंत केला आणि तिचे मनीषशी लग्न केले. मनीष हा रेशन दुकान चालवणारा मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा होता. तो स्वतःचे आणि कुटुंबाचे पोट भरण्यासाठी पुरेसे पैसे कमवू शकत होता.
त्यावर मीनासुद्धा शिक्षिका होत्या. पती पत्नी दोघे मिळून घर व्यवस्थित सांभाळत होते. येथे विरेशचे शालेय शिक्षण पूर्ण केले होते. त्याला इंजिनिअरिंग करायचं होतं. मात्र याच दरम्यान आजोबांचा मृत्यू झाला. आता आजी स्वतः तिच्या मामामामीवर अवलंबून होती. अशा परिस्थितीत ते शिक्षणाचा खर्च कसा भागवणार? मग अशा परिस्थितीत मीनाने विरेशच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली. यासाठी मीनाने घरपोच शिकवणी घेण्यास सुरुवात केली. तिला आपल्या भावाला त्यांच्या पायावर उभे पाहायचे होते, म्हणून ती खूप मेहनत करत होती. पण मनीष आणि सासरच्यांनी या गोष्टीसाठी तिला कधीच अडवले नाही, याचा त्यांना आनंद होता. उलट सगळे मिळून घर सांभाळायचे. या कारणास्तव विरेश त्याच्या बहिणीचा आणि मेहुण्यांचा खूप आदर करत असे आणि शेवटी त्याच्या मेहनतीचे फळ मिळाले. शिक्षण घेऊन विरेश इंजिनिअरिंग झाला आणि एका बहुराष्ट्रीय कंपनीत काम करू लागला. त्याने आपली सहकारी सुनीता पसंत करून तिच्याशी लग्न केले. मीनाच्या घरी येणे सुनीताला अजिबात आवडत नव्हते. हे लोक खालच्या वर्गातील आहेत असे तिला वाटायचे. त्यांना कोणतेही स्टँडर्ड नाही. कुठे सुनीता आणि विरेश यांचे चांगले पॅकेज आणि कुठे मीना आणि तिचा नवरा मध्यमवर्गीय कुटुंबातील आहेत. कुठूनही मेल नाही. मीनालाही हे चांगलंच कळत होतं. याच कारणामुळे तिने हळूहळू विरेशच्या घरी येणे बंद केले. सुनीता आणि विरेश यांनी त्यांच्या नवीन फ्लॅटचा मुहूर्त साधला. तेव्हा मीनाने सुंदर बांधणवारला सोबत आणले होते. तिने स्वतःच्या हाताने बनवलेल्या कडुलिंबाच्या पानांचे आणि अशोकाच्या पानांचे गठ्ठेही आणले होते. ती आनंदाने ते तोरण घराच्या मुख्य दारावर लावू लागली. तेव्हा सुनीताने अडवलं, काय करतेस? इथे का ठेवतेस? अचानक सुनीताने अडवल्याने मीनाने क्षणभर तोरण बांधणे थांबवले. पण नंतर ती म्हणाली, सुनीता, ही एकत्र बांधलेली पाने खूप शुभ आहेत. ती दारावरच बांधली जातात. आपल्या हिंदू संस्कृतीनुसार प्रत्येक शुभप्रसंगी मुख्य दरवाजावर ठेवली जातात. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा घरात येते. घर आणि तुमच्या घरात सुख, संपत्ती, कीर्ती आणि शांती राहते. माझा या सर्व फसवणुकीवर विश्वास नाही. तू या सर्व जुन्या फॅशनच्या गोष्टी दारात लावणार नाहीस. तुला तुझी उपेक्षा हवी आहे ना? मी तुझ्यासाठी ते मिळवून देईन, पण देवासाठी माझे घर घाण करू नकोस. सुनीताचे बोलणे ऐकून मीनाला आश्चर्य वाटले. पण मी इथे नेक घ्यायला आलेली नाहीये. हे सगळं काय करतेस? हे सगळं समजतंय मला. कुठलीही नंद तिचा नेक सोडत नाही. सगळेच हे सगळं लोभापोटी करतात. मीना बोलणारच होती, काहीतरी तिचं लक्ष मनीषकडे गेलं. मनीषने हातवारे करून तोरण लावण्यास नकार दिला. मीनाने खेदाने ते तोरण परत तिच्या बॅगेत ठेवले. हा प्रकार विरेशला समजताच दोघांनी नातेवाईकांसमोरच हाणामारी केली. हे पाहून मीनाला अजिबात आवडले नाही, म्हणून तिने दोघांना गप्प करण्याचा प्रयत्न केला. पण सुनीता तिला दोष देत म्हणाली, आता तुला शांती मिळाली असेल. माझ्या घरची शांतता भंग करून तुला खूप मनशांती मिळाली असेल. तू जे काही करतेस ते मिळवण्यासाठी तू अशा गोष्टी करतेस. तू माझं जगणं अवघड करून टाकलंस, काहीही कारण नसताना. या सगळ्या गोंधळानंतर मनीषजी मीनाला घेऊन घरी आले. त्या दिवसानंतर मनीषजींनी त्यांच्या घरात पाऊल ठेवले नाही, पण मीनाला भावाच्या प्रेमाने बांधले होते. त्यामुळेच आता ती महिन्यातून एकदाच यायची. इतक्यात विरेशने चहा करून आणला. मीनाने चहा पिला आणि थोडं इकडे तिकडे बोलली. तिथून निघाली. विरेश नुकताच दार बंद करून निघून गेला होता. तेव्हा सुनीता आली आणि म्हणाली, तुझी बहीण आज इथून काय घेऊन गेली आहे? तू तिला पैसे दिले आहे का?
तुझी विचारसरणी खूप वाईट आहे सुनीता. तुला का वाटतं की ताई इथे माझ्याकडून काही घ्यायला येईल? ती तर माझ्या हातून 100 रुपयेही घेत नाही. अरे, जिने मला नेहमीच दिले आहे ती माझ्याकडून काय घेणार? त्याचे ऐकून सुनीता चेहरा करून म्हणाली, जर तुझी बहीण पुराण झाली असेल तर मग मला सांग, मला खरेदी पण करायची आहे. पुढच्या आठवड्यात माझा भाचा नोनूचा मुंडन समारंभ आहे. मी त्याच्यासाठी महागड्या भेटवस्तू आणेन. विरेशने फारसे उत्तर दिले नाही आणि दोघेही खरेदीसाठी निघून गेले. काही वेळानंतर सुनीताने आपल्या भाच्यासाठी सुंदर भेटवस्तू आणल्या. पुढच्या आठवड्यात ती तिच्या भाच्याच्या मुंडन समारंभात तिच्या महागड्या भेटवस्तू घेऊन पोहोचली. मुंडनपूर्वी यज्ञपूजेचे आयोजन करण्यात आले होते. सुनीताच्या माहेरच्या घरातील रीतिरिवाजानुसार नोनूला तिच्या आत्याने मुंडनात आणलेला ड्रेस घालायचा होता. सुनीतानेही नोनूसाठी खूप सुंदर ड्रेस आणला होता. पण हे काय, तिच्या वहिनीने आपल्या मुलाला तिच्या आईच्या घरून आणलेला ड्रेस घालायला लावला. हे पाहून सुनीता म्हणाली, वहिनी, मुंडनाच्या आधी भाचा आत्याने आणलेला ड्रेस घालून पूजेला बसतो, मग तू तुझ्या आईवडिलांचा ड्रेस का घातलास? हे ऐकून तिची वहिनी म्हणाली, अरे सुनीता, तुला राग का येत आहे? आईने किती सुंदर ड्रेस आणला होता, मला तो खूप आवडला, म्हणून मी नोनूला तो ड्रेस घालायला लावला. पण वहिनी, परंपरेनुसार आत्याने आणलेला ड्रेस घालायचा होता. मी पण त्याच्यासाठी इतका सुंदर ड्रेस विकत घेतला आहे. सुनीता, तू अशी बडबड का करत आहेस? तू ड्रेस आणला आहेस हे मला मान्य आहे, पण मला फक्त माझ्या आईने आणलेला ड्रेस आवडला. आणि राहिला विषय तुझ्या नेकचा, तर मी ते तुझ्यासाठी आणून देईन. सुनीताला हे ऐकून आश्चर्य वाटले आणि ती जरा रागाने म्हणाली, मी हे सर्व काही फायद्यासाठी करत नाही आहे. अरे चल सुनीता, माझ्या माहितीनुसार ननंद फक्त हे फायद्यासाठीच करते आणि ती नेहमी काही ना काही घेण्यासाठी तिच्या आईच्या घरी येते. तुम्ही स्वतः हे तुमच्या नंदेला सांगितले होते त्या दिवशी जेव्हा ती तुमच्या फ्लॅटच्या उद्घाटनाला आली होती. असे म्हणत सुनीताची वहिनी मुलाला मांडीवर घेऊन निघून गेली. पण हे सर्व ऐकून सुनीताला धक्काच बसला. शेवटी तिची वहिनी काय चुकीची बोलली होती? तिने तर तिला आरसा दाखवला होता. आज ती सुद्धा त्याच जागी उभी होती जिथे त्या दिवशी तिची नंद उभी होती. कर्म परत येते हे खरे आहे. माणसाला धक्का बसल्याशिवाय त्याला त्याची चूक कळत नाही हे खरे आहे. सुनीताला आपली चूक कळली होती. त्यामुळे यावेळी मीना विरेशला भेटायला आल्यावर सुनीताने तिचे चांगलेच स्वागत केले. हे पाहून मीनासोबत विरेशलाही आश्चर्य वाटले, कारण विरेशला माहीत नाही की सुनीताच्या आईवडिलांच्या घरी काय झाले. पण दोन्ही भाऊ बहीण खुश होते. अखेरास त्याच्या बहिणीच्या आईचे घर आबाद झाले होते. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.